तर सकाळ सकाळ आपण आता फ्रेश असे फुलं तोडून आणलेले आहेत आपल्या झाडाचे. तर चला आपण आता देवपूजा करून घेऊया. तर सकाळचे आता साधारण 9 वाजलेले आहेत. तर चला आपण आता देवपूजा करून घेऊया.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर सकाळ सकाळ आपण जर देवपूजा करून घेतली तर घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर पहा मस्त असे आपले गार्डनमधून फुलं आणलेले आहेत आणि देवाला वाहिलेले आहेत, खूप छान वाटत आहे. तर चला आपण आता सकाळ सकाळ म्हटलं आपण तुळशीलाही पाणी घालून घेऊया. त्यानंतर आपण हळदी कुंकू फुलं वाहून घेतलेले आहेत आणि तुळशीचीही पूजा करून घेतलेली आहे. येथे आपण उंबराचीही पूजा करून घेऊया. खूप मोठं असं हे उंबराचं झाड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने माझी सकाळ सकाळ देवपूजा करून झालेली आहे. तर आज आपल्याला वेगळ्या पद्धतीने एक रानभाजी बनवायची आहे, ती कोणती आहे ते तुम्हाला जवळून दाखवते. तर या भाजीला आम्ही चिलाची भाजी बोलतो. त्यानंतर तांदूळची ही भाजी घेतलेली आहे काही, आणि ही भाजी मनानेच उगते शेतामध्ये. तर या भाजीची आपण आता कशी भाजी बनवायची तेही दाखवते.
तर समोरच्या शेतामधून आपण हिरव्या पालेभाज्या आणलेल्या होत्या, म्हणजे एकच भाजी आणली आणि ती निसून ठेवली. आता इकडं मला आता वालाच्या शेंगा आहेत ना त्या आणायच्या आता, त्यामुळं मग इकडं पाठीमागं आलेले आहे. तर चला आपण आता वालाच्या शेंगा तोडूया. तर इकडं बोर बी चालू आहे, पाणी पण चालू आहे इकडं. तर इकडं पाहू शकतात सकाळ सकाळ म्हणजे गव्हाला इकडं पाणी द्यायला चालू आहे बोरचं. तर इकडं अडचण आहे ना, त्यामुळं मग मुलं यायला नको बोलतात. तर चला आपण आता वालाच्या शेंगा एखाद्या भाजीपुरत्याच घेऊन जाऊया, एकदम ताज्या ताज्या अशा. मी काय करते, जेवढं भाजीला लागतं ना तेवढंच तोडून नेते, कारण की इथं फ्रीज पण नाही आणि ताजं ताजंच छान लागतं त्यामुळं. तर चला आपण आता वालाच्या शेंगा तोडूया. आ मला वालाच्या शेंगा तोडायच्या आता. तर इकडं आता भाजीपाला केलेला आहे, तर मी आता इकडे गेलेलीच नाही. तर चला आपण काय काय भाजीपाला आहे ते पाहूया.
तर इकडं पाहू शकतात वाटाण्याचे झाड आहेत पहा. तर आता अजून छोटालेच येतं, याला अजून काय फुलं बिलं लागलेलं नाही. तर लसूण लावलेला आहे, छोटालेच आहे,
वाल किती?
वालच तोडून द्यायचं आहे, दुसरं भाजीला नाही काही ना. तर हे सोलर आहे, आत्ताच बसवलेले आहेत पहा, आणि त्याचंच पाणी चालू आहे ह्या बोरचं. तर इकडं गहू आहे आणि इकडं काही 2-3 वासारा लसूण आहे, आणि इकडं आता सुकायला लागलं, त्याच्यामुळं मग पाणी द्यायचं चालू आहे. सकाळचे साधारण 10 वाजलेले आहेत आणि व्हिडिओ बनवणं काय होत नाही, परंतु त्यातली त्यात मी टाईम काढून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते, कारण की परंतु पब्लिश काय करता येत नाही एडिटिंगला आणि त्याला खूप टाईम लागतो. त्यामुळं मग मी जेव्हा बँगलोरला जाईन ना, हे सारे व्हिडिओ तुमच्याशी नंतर शेअर करेन. तर चला आता वालाच्या शेंगा भरपूर आलेल्या आहेत, तर तेवढ्या तोडून घेते. एकाच भाजीपुरत्या तोडायची, एकदाच नाही तोडणार. तर वालाच्या शेंगा किती आलेल्या आहेत तेही दाखवते. तर पाहू शकतात खूपच वालाच्या शेंगा लागलेल्या आहेत. आता ज्या तोडायला आलेल्या आहेत ना तेवढ्याच तोडते पहा. तर आता मी शेंगा तोडून घेते, काही फुलं पण लागलेली आहेत. तर मस्त अशा कवळ्या वालाच्या शेंगा तोडलेल्या आहेत. तर चला आपण ह्या शेंगा सर्व निसून घेऊया. तर पहा मी एका भाजीपुरत्याच तोडलेल्या आहेत, असं तोडून ठेवून मग सुकून जात्या, जसं लागेल तसं मी तोडून घेऊन जाते. तर आपल्या आता वालाच्या शेंगा तोडून झालेल्या आहेत आणि एका भाजीपुरत्याच तोडून घेतल्यात. आणि चला आपण आता पटापटा घरातले काम आवरून घेते, खूप काम आहेत. दुपारी आपल्याला दळणं पण करायचे आहेत गव्हाचे, आपल्याला जायचा वेळ झालेला आहे. आता 1-2 दिवसांनी आपल्याला जायचं आहे. इकडं पाणी चालू आहे, इकडं पूर्ण ओलं झालं आहे. आता इकडून कसं जाऊ मी आता इकडून.
तर आपण आता वालाच्या शेंगा निसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आहे आणि इकडं भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर चला आपण आता ही भाजी बनवून घेऊया. डिटेलमध्ये दाखवणार आहे कशी बनवायची ते, आणि त्यानंतर आपल्याला ह्याची बी भाजी बनवायची आहे. तर चला झटपट अशा आता भाज्या बनवून घेऊया. सर्व निसून धुवून ठेवलेल्या आहेत. तर चला आपण आता भाज्या बनवून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये लसणाची फोडणी देऊया. तर 2 लाल मिरच्या मी कट केलेल्या आहेत, त्याही घालूया.
लसूण आणि हिरवी मिरची लाल झालेली आहे, तर यामध्ये कांदा घालूया. तर ओल्या कांद्याचे आपण यामध्ये पात पण घातलेले आहे, छान लागते भाजी त्यामुळं. तर कांदा सोनेरी रंगावर तळून घेतलेला आहे, त्यामध्ये भाजी घालूया. तर भाजी आता आपण मऊ होऊन देऊया, कारण की थोडीशी गरम झाली की लगेच मग मीठ टाकणार आहोत. कढई फुल भरलेली आहे, परंतु मऊ झाल्याच्या नंतर पहा उगं थोडी होईल भाजी ही, म्हणजे मग मीठ टाकायला अंदाज येऊन जातो, त्यामुळं मग 5 मिनिटाच्या नंतर मीठ टाकायचं. तर थोडंसं आपण शेंगदाण्याचं कूट घालूया. तर मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. गरमागरम छान लागते, भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागते.
तर आपली आता रानभाजी करून तयार झालेली आहे आणि मस्त अशी आपण चूल पेटवून घेतलेली आहे. तर म्हटलं आपण आता इथं चुलीवरती चपात्या बनवून घेऊया. ओमलाही भूक लागलेली होती, तर साईडला ओम बसलेला आहे जेवण्यासाठी. वालाची भाजी ही बनवून घेतलेली आहे, रानभाजी ही बनवलेली आहे. खूप मस्त अशी ही भाजी लागते. तर चला, एकदम वारं सुटलेलं आहे, त्यामुळं चूल विजते, काही जाळ बाहेर येतो, काही म्हणजे असं शेक लागतो सवय नसल्यामुळं.
ओम दादा मार्केटला जाणार आहे आता आणायला.
तर आपला पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. येथे आपण ज्वारीच्या भाकरी, त्यानंतर चपाती, त्यानंतर छास बनवलेला आहे, रानभाजी बनवलेली आहे, वालाच्या शेंगा आणि बाजरीच्या काही भाकरी. तर अशा पद्धतीने आजचा हा स्वयंपाक होता. तर चला आपण आता सर्वजण जेवण करून घेऊया. मस्त असा स्वयंपाक झालेला आहे. तर आपण आता हौदामध्ये पाणी भरून घेऊया, कारण की अचानक लाईट जाऊ शकते, त्यामुळं मग आपण पाणी स्टोअर करून ठेवायचं. त्यानंतर आपल्याला गाईला पाणी पाजायचं आहे, त्यामुळं बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. आणि इकडं पहा ओमचा चिखल खेळायचं काम चालू आहे मस्त असं.
चांगलीच ताण लागली तिला, सकाळी पिल नव्हती काय नु, तिला झालं काय प्यायचं पाणी. पलीकडे गाईल मांडू का पलीकडे? पाणी पी, सकाळी प्यायलेलं नव्हतं त्याच्यामुळं आता चांगलं पाणी पिल्या. तर हौदातून आता इथं पाणी पडून राहिलेलं आहे, तर हे धुवून काढावं लागणार आहे, नंतर भरावं लागणार. तू जोडी दवाई आणि याला जॉईंट आहे, जॉईंट आणलेत का? कुठे ते?
तर घरात पाणी नेण्यासाठी आता इथं केलेलं आहे, पाईप टाकायचे आता. ओम तू टाकीतोय? अरे तू बशितो, तुला येतं का बशिता? अरे वा, ओमला जमतंय गड्यान दादा. हा, तर इथून ह्या बोरचं पाणी घरात न्यायचंय ना, त्याच्यामुळं मग पाईपलाईन करायचं चालू आहे. ह्या छोटाले पाईप येतं. हो.
तर सायंकाळचे 4 वाजलेले आहेत आणि घरामधलं गव्हाचं पीठ संपलेलं आहे. तर म्हटलं आपण दळण करून घेऊया आणि यामध्ये खूप असे किरकुडे व्हायला लागलेले आहेत, त्यामुळं मग 2-3 दिवसापासून आपण त्या गव्हाला ऊन पण दिलेलं आहे. तर म्हटलं आपण इथंच दळण करून घेऊया. आणि इकडं पाठीमागं पहा, वैष्णवीचं बाईक शिकायचं चालू आहे, पुढं मागं सरकायचं, एकटी शिकत आहे, कारण की ती म्हणत होती मला बाईक शिकायची आहे. तर आपण आता या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.